कोकणकडय़ाचे विराट दर्शन. हरिश्चंद्रगडाला जसा प्राचीन इतिहास लाभला आहे तसा भक्कम भूगोलही लाभलेला आहे. इतिहास पाहता पाहता आपले पावले थोडे भूगोलाकडेही वळवायचे. महाराष्ट्रात सह्याद्रीमुळे देश आणि कोकण असे दोन भाग तयार झाले. या भौगोलिक रचनेतून घाटमाथा जन्माला आला आणि ज्या घाटमाथ्यालगत आपल्याला जागोजागी कोकणकडे दिसतात. या साऱ्यांचा जर स्वामी शोधायचा असेल आणि तसे ठरले तर तो मान हरिश्चंद्रगडाच्या कड्यालाच द्यावा लागेल. 2-2.5 हजार फूट सरळ तुटलेल्या या कड्याचे दर्शन म्हणजे अंगावर काटा आणि पोटात धडकी भरवणारे आहे. जवळजवळ अर्धा एक किलोमीटर परिघाचा हा कडा अंतर्वक्र स्वरूपाचा आहे. खपाटीला गेलेले पोट आणि खोलवर बुडालेली नजर! झोपून एकमेकांना सावरतच हे सारे रौद्ररूप पाहायचे. जणू या भूमीचेच हे विराट दर्शन! इंग्रजांच्या काळात या गडाच्या ओढीने एका इंग्रज अधिकाऱ्याने, ज्याचं नाव होतं कर्नल साईक्स, तो या गडावरती घोड्यावरती बसून सूर्योदयाच्या वेळी आला. त्याने या दरीतून उठणाऱ्या धुकट्यात एक स्वतःचे प्रतिबिंब त्या ढगांमध्ये पाहिले आणि त्या प्रतिबिंबाभोवती वर्तुळाकृती इंद्रधनूचे फेर धरलेला एक इंद्रवज्र देखील पाहिला आणि या वैज्ञानिक चमत्काराची नोंदही या गडावरती आपल्याला झालेली पाहायला मिळते.
अकोले तालुक्यातील पाचनई गावातून गडावर येणारी वाट सोपी आहे. तर या गडाला एकदा नक्कीच भेट द्या.